मुंबईतील विजयानंतर भाजपचं सेलिब्रेशन. मुंबईत भाजपच नंबर एकचा पक्ष, मराठी माणूसही भाजपसोबत हे सिद्ध झालं. फडणवीसांचा ठाकरेंना टोला. त्यांनी कागदावर शिवसेना संपवली, गद्दारी करून विजय मिळवला, पण जमिनीवरची शिवसेना ते संपवू शकले नाहीत. उद्धव ठाकरेंनी शिंदे फडणवीसांना सुनावलं. देवाच्या मनात असेल तर आपला महापौर होईल. उद्धव ठाकरे महापौर पदाबाबत आशावादी, तर देवानेच ठरवले महायुतीचा महापौर करायचा. मुख्यमंत्री फडणवीसांचा ठाकरेंना टोला. शिंदेंच्या शिवसेनेच्या विजयी उमेदवारांची बैठक. वांद्र्यातील हॉटेल ताज लँड्स एंडमधील बैठकीत एकनाथ शिंदे करणार नगरसेवकांना मार्गदर्शन. अजित पवार आणि सुप्रिया सुळेंमध्ये बंद दाराआड चर्चा. जिल्हा परिषद निवडणुकीत दोन्ही राष्ट्रवादी एकत्र लढण्यावर चर्चा झाल्याची माहिती, तर केंद्रातील मंत्रिपदाबाबत ही सुप्रिया सुळेंचं मोठं विधान.
पुण्यात मुख्यमंत्री फडणवीसांनी नवनिर्वाचित नगरसेवकांना संबोधित केलं. पुण्याच्या जनतेने दिलेला कौल सर्वात मोठा, कोणीही कितीही मोठा असला तरी महापालिकेत चुकीच्या गोष्टी खपवून घेणार नसल्याचं त्यांनी म्हटलंय. महापालिकेत उन्माद, पारदर्शकतेचा अभाव कुठल्याही पद्धतीने सहन करून घेतला जाणार नसल्याचं त्यांनी ठणकावलंय. पुणे महापालिका भाजपाने जिंकल्यानंतर मुख्यमंत्री devendra fadnavis पुण्यात जाऊन विजयी नगरसेवकांचं अभिनंदन केलं. यावेळेला फडणवीसांना लाडू भरवत मुरलीधर मोहोळ यांनी त्यांचं स्वागत केलंय. समरजित घाटगे लवकरच भाजपामध्ये प्रवेश करणार असल्याच्या चर्चांना उधाण आलंय. याला कारण म्हणजे कोल्हापुरातील निवडणुकीनंतर समरजित घाटगेंनी सोशल मीडियावरचा कव्हर फोटो बदलल्यामुळे चर्चांना उधाण आलंय. भगव्या रंगातले कव्हर फोटो चर्चेचा विषय ठरतायत. चंद्रपुरातील पराभवानंतर भाजपामधील अंतर्गत वाद समोर आलाय. भाजपाला बहुमत का मिळालं नाही यावरती उत्तर देताना भाजप नेते सुधीर मुनगंटीवार यांनी भाजप आमदार किशोर जोरगेवार यांच्यावरती खापर फोडले. ऐनवेळी जोरगेवार गटाने सतरा एबी फॉर्म बदलल्यामुळे निकालावरती परिणाम झाला असं मुनगंटीवार म्हणाले. गौरी लंकेश हत्या प्रकरणातील आरोपी श्रीकांत पांगारकर हे विजयी झालेले आहेत. जालना महापालिकेत श्रीकांत पांगारकर यांनी अपक्ष उमेदवारी अर्ज दाखल केला होता. गौरी लंकेश हत्या प्रकरणात मी निर्दोष आहे असं पांगारकर म्हणाले. मुंबईतील विजयानंतर मुंबईतील भाजप कार्यालयात सेलिब्रेशन करण्यात आलं. मुंबईत भाजपच नंबर एकचा पक्ष असल्याचं यावेळेला मुख्यमंत्री devendra fadnavis म्हणाले. मराठी माणूस भाजपासोबत हे सिद्ध झालंय. एकही मराठी माणूस मुंबई बाहेर जाणार नाही असं म्हणत फडणवीसांनी ठाकरेंना टोला लगावलाय. बिगेस्ट लुझर मनसे असेल हे माझं भाकीत खरं ठरलं असं म्हणत मुख्यमंत्री devendra fadnavis raj ठाकरेंना टोला लगावलाय. युतीचा फायदा नाही, फक्त उद्धव ठाकरेंना फायदा झाल्याचं म्हणत त्यांनी उद्धव ठाकरेंनाही टोला लगावलाय. पुणेकरांनी अजितदादांना नाकारलं असं म्हणणार नाही, तर पुणेकरांनी आमच्या नेत्यांना स्वीकारलंय असं विधान अजित पवारांच्या पराभवावर मुख्यमंत्र्यांनी केलंय. पुण्यातील विजयाबाबत त्यांनी आनंद व्यक्त केलाय.
देवाच्या मनात असेल तर आपला महापौर होईल असा आशावाद उद्धव ठाकरेंनी व्यक्त केला. भाजपला कागदावरची शिवसेना संपवता आली, जमिनीवरची शिवसेना कधी संपवता येणार नाही असा टोला देखील लगावलाय. भाजपनं अनेक खेळी केल्या, मात्र या सर्व खेळाला उत्तर देऊन जे काही यश शिवशक्तीने मिळवलं त्याला निकालाने सत्ताधारी पक्षाला घाम फोडला असं म्हणत उद्धव ठाकरेंनी भाजप आणि शिंदेंच्या शिवसेनेला टोला लगावलाय. उद्धव ठाकरेंनी भाजपाच माफ करा उद्धव ठाकरेंनी मुंबईचा विकास न करता मुंबई महापालिकेची सत्ता विरोधकांची घरं तोडणं, विरोधकांची घरं उद्ध्वस्त करणं, कारण वाया करणे यासाठी वापरली. मला आठवतंय ते मुख्यमंत्री होते तेव्हा रोज मुंबई महापालिका आयुक्तांना फोन करून राणेंचं घर तोडा असं सांगत होते. मी खास प्रतिक्रिया दिली जेणेकरून त्याला त्यांना आठवणीत राहील असं नितेश राणे म्हणाले. सोलापुरात व्यक्ती नाही तर पक्षच मोठा आहे सोलापूरकरांनी दाखवून दिला असं म्हणत जयकुमार गोरेंनी देशमुखांना उत्तर दिलंय. प्रणिती शिंदेंनी दिल्लीतून बोलण्यापेक्षा कधीतरी जमिनीवरती यावं असं म्हणत त्यांनी जोरदार टोला लगावलाय. वेळ पडली तर ठाणे महापालिकेत विरोधात बसू, एकत्र लढलोय त्यामुळे योग्य ती वागणूक द्यावी असं वक्तव्य भाजप आमदार संजय केळकर यांनी केलेलं आहे. जागावाटपात सन्मानजनक वागणूक दिली नाही, आता तेच झालं तर वेगळा मार्ग निवडू असंही त्यांनी सांगितलंय. येणाऱ्या जिल्हा परिषद निवडणुका माझ्या पद्धतीने नवीन आणि जुने शिवसैनिक सोबत घेऊन लढणार असं वक्तव्य शिवसेना उबाठा पक्षाचे ज्येष्ठ नेते चंद्रकांत खैरेंनी केलेलं आहे. दरम्यान चंद्रकांत खैरेंचा रोख कोणाकडे अशी चर्चा सुरू झाली आहे. मनसेच्या नगरसेवकांनी राज ठाकरेंनी राज ठाकरेंना भेट दिलेली आहे. यावेळेला शर्मिला ठाकरेंनी राजू पाटलांचं कौतुक केलंय. विजयी उमेदवारांचं शर्मिला ठाकरेंनी औक्षण केलंय. उमेदवारी नाकारणाऱ्या पुण्यातील भाजपाच्या नेत्यांना अहंकार नडला असून भाजपाच्या डुप्लिकेट पैलवानांनी अजित पवारांविरोधात दंड थोपटू नयेत असं म्हणत अमोल बालवडकर यांनी केंद्रीय मंत्री मुरलीधर मोहोळ आणि चंद्रकांत पाटील यांचं नाव न घेता जोरदार टीका केली आहे. राज्यातील अनेक महापालिकांमध्ये एमआयएमचा करिश्मा पाहायला मिळाला. दरम्यान आपलं वर्तन चांगलं ठेवा अशी ताकीद असदुद्दीन ओवेसी यांनी दिलेली आहे. तर महापालिकेत युती आघाडीचा निर्णय पक्षाशी चर्चा करून घेण्याच्या सूचना त्यांनी पदाधिकाऱ्यांना दिल्या. शंभूराज देसाई यांनी पालकमंत्री म्हणून रामराजे नाईक निंबाळकर यांच्या पाठीशी असल्याचं म्हटलंय. जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुकीत पराभवाची दुरुस्ती केली जाईल असा थेट इशारा जयकुमार गोरेंना दिलाय. पुणे जिल्हा परिषद निवडणुकीसाठी भाजपाने स्वबळाचा नारा दिलाय. मुरलीधर मोहोळ, चंद्रकांत पाटलांच्या उपस्थितीत झालेल्या बैठकीत स्वबळावरती लढण्याबाबत चर्चा झाली. सांगली जिल्हा परिषद निवडणुकीसाठी जत तालुक्यामध्ये भाजप विरोधात पाच पक्षांनी वज्रमूठ बांधली आहे. काँग्रेस, दोन्ही राष्ट्रवादी, ठाकरेंची शिवसेना आणि राष्ट्रीय समाज पक्ष यांनी एकत्रित येत आघाडीची घोषणा केली आहे.
सातारा जिल्हा परिषद पंचायत समितीसाठी भाजपाकडून इच्छुकांच्या मुलाखतींना सुरुवात करण्यात आली. आज आणि उद्या दोन दिवस मुलाखती घेतल्या जात आहेत. महापालिका निवडणुकीचा निकाल लागल्यानंतर भाजपने आता जिल्हा परिषद निवडणुकीची तयारी सुरू केली आहे. परभणी शहरातील वसमत इथल्या भाजप कार्यालयात जिल्हा परिषदेसाठी इच्छुक उमेदवारांच्या मुलाखती घेतल्या जात आहेत. नागपुरातील काही सुपारी व्यापाऱ्यांवरती इन्कम टॅक्स विभागाने छापेमारी केली. सडक्या सुपारीची तस्करी करणारे व्यापारी इन्कम टॅक्सच्या रडारवरती आलेले आहेत. करचोरी प्रकरणी छापेमारी करण्यात आली. कोल्हापुरातल्या अंबप गावात गव्याने धुमाकूळ घातलेला आहे. गवा थेट गावात आल्यामुळे ग्रामस्थांना पळताभुई थोडी झाली आहे. गव्याने चक्क कौलारू घरावरती चढत घराचं मोठं नुकसान केलं आहे. जालन्यातील धनगर समाजाचे आंदोलक दीपक बोराडे यांना पोलिसांनी ताब्यात घेतलंय. दीपक बोराडे यांनी मुंबईतील आझाद मैदानात उपोषण करणार असल्याचा इशारा दिला. यानंतर जालना शहरात संचारबंदी लागू करण्यात आली असून बोराडेंना पोलिसांनी ताब्यात घेतलंय. गेल्या दोन महिन्यां दोन महिन्यांचे लाडकी बहीण योजनेचे पैसे न आल्यामुळे भंडाऱ्यातील नागपूर नाक्यावरती महिलांनी रास्ता रोको आंदोलन केलंय. बऱ्याच महिलांचे दोन महिन्यांचे पैसे आले नाहीत, त्यामुळे महिला चांगल्याच आक्रमक झाल्या. बीडच्या माजलगावात बोगस कागदपत्रांद्वारे जागा हडपण्याचा प्रयत्न केल्याची घटना उघडकीस आली. या प्रकरणी सहाय्यक दुय्यम निबंधक यांच्या फिर्यादीवरून आडत व्यापारी बाळासाहेब जोगडे यांच्यासह चौघांवरती गुन्हा दाखल झाला आहे. हिंगोली जिल्ह्यातील शेतकऱ्यांनी मोठ्या प्रमाणात हळदीची लागवड केली आहे. मात्र बहुतांश भागात हळदीवरती करपा रोगाचा प्रादुर्भाव झाल्यामुळे हळदीची पानं सुकू लागलेली आहेत. त्यामुळे हळदीच्या उत्पादनात घट होण्याची शक्यता आहे. बुलढाणा जिल्ह्यातील खामगाव मलकापूर रस्त्यावरती पुन्हा एकदा बायोडिझेलचे पंप सुरू झालेत. बायोडिझेलची अवैध विक्री सुरू असून बुऱ्हाणपूरकडून खामगावकडे जाणाऱ्या ट्रकसह पोलिसांनी एकाला ताब्यात घेतलं आहे. नाशिक जिल्ह्यातील लासलगावात नायलॉन मांजामध्ये अडकून अपघात झाला. दुचाकीवरून जाणाऱ्या शेतकऱ्याचा नायलॉन मांजात अडकून गळ्याला गंभीर दुखापत झाली. त्यामुळे शेतकऱ्याच्या गळ्याला वीस टाके पडले.